नमस्कार द्राक्ष बागायतदार बांधवांनो, मी yash agro lab yash agro ॲपचा द्राक्ष बागायतदार असून आज मी माझ्या मित्रांच्या प्लॉटमध्ये आलो. त्यांनी सुद्धा यश ॲग्रो ॲपचा वापर करूनच द्राक्ष बाग केले. तर गेले अनेक वर्षे ते द्राक्ष द्राक्ष बाग केले. यावर्षी सरांच्या शेड्यूलनुसार आणि त्यांच्या मार्गदर्शनाखालीच बाग केले. तर आपण त्यांचं मनोगत आणि त्यांचं काय फीडबॅक आहे ते घेऊयात. नमस्कार.
नमस्कार, मी चंदू परमशेट्टी, दुधनी, तालुका अक्कलकोट, जिल्हा सोलापूर. आपलं व्हरायटी आहे साधी सोनाका आणि याला पंच्याहत्तर शहात्तर दिवस झाला आता. आणि गेल्या वर्षी पण आपण यश ॲग्रो लॅबचं थोडं काही वापरलं होतं किंवा पन्नास टक्के म्हणलं तरी काय हरकत नाही. पण यावर्षी आपण सर सांगितल्याप्रमाणे पूर्ण ॲपद्वारे सगळं काय माहिती आहे ते सगळं घेऊन यावर्षी पूर्णपणे त्यांच्या मार्गदर्शनाखाली केलेलं आहे. आणि आपण काय त्यांनी सांगितले होते आपल्या मित्रांनी ट्रेनिंगला या म्हणून सांगितलं होतं, तरी पण मला गडबडीमध्ये झालं नाही. पण त्यांच्या ॲपनुसारच केलो. रिझल्ट मात्र एकदम खास वाटतंय आणि मॅजिक स्प्रेचं काय सांगितलं तरी पण कमी आहे, तेवढं त्याचा रिझल्ट आपल्याला दिसलंय. आणि आपण काय यावर्षी प्रोफायलर, रिव्हर्स, काय ॲक्रोबॅट असलं काही स्प्रे मारलं नाही आणि सगळं मॅजिक स्प्रे आणि मास्टर स्प्रे यावरच पूर्णपणे भर दिलोय. आणि आपलं जे काय भुरीसाठी वगैरे आपण लई भयानक औषध मारत होतो तेव्हा, हा मेस्टार हे ते आणि दावणीसाठी वगैरे ह्या या वर्षी एक पान सुद्धा आपल्याला मिळालं नाही.
हां, आम्ही स्टार ते म्हणजे म्हणजे ब्रँडेड मॉलिक्युल वापरलं तरी सुद्धा कुठं कुठं दावणी बुरशी दिसायचं वर्षी.
हा हा कुठं तर एक स्पॉट मिळालाय, पण या वर्षी आपल्याला एक सुद्धा दावणीचं आणि भुरीचं एक पण स्पॉट मिळालं नाही. एक पण असं पानाखाली असू दे किंवा घडाखाली असू दे, एक सुद्धा घड दिसला नाही तसं.
हम्म. अंदाजे किती स्प्रे झालेत मॅजिक मॅजिक स्प्रेचे?
अंदाजे आपलं या प्लॉटला बघा एक तीस बत्तीस वेळा तर झालं असेल मॅजिक स्प्रे.
हां, आणि आता त्या रोगाबद्दल आणि त्या बुरशीबद्दल आता काय भीती वगैरे आहे का?
हा, आता काय भीती नाही, पण शेतकरी लय भीतेत यासाठीच, दावणीसाठी, द्राक्ष करण्यासाठी खास म्हणजे म्हणजे ते हा रामबाण इलाज आहे आणि ते आपलं मास्टर स्प्रेचं लईच काही काम करते ते आणि स्वस्तात पण होत आहे.
हां, आता के कायमस्वरूपी त्याच्यावरती रामबाण इलाज आहे. हम्म. हम्म, हम्म.
त्याच्यामध्ये मेन पॉईंट कसं आहे, रोग कंट्रोल करणारे औषध लय आहेत पण स्वस्तात होणारे कमी आहे.
हां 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 ते एक.
त्यासाठी आपण मास्टर स्प्रे आणि मॅजिक स्प्रेवरती लय भर दिलो. आणि यावर्षी
हां, मॅजिक स्प्रेचा प्रभाव म्हणजे त्याचं रोग नियंत्रण शंभर टक्के आहे का? कुठं कुठं तुम्हाला असं डाऊट वाटतंय अजून सुद्धा दुसरं कुठलं मॉलिक्युल स्प्रेला घ्यायला पाहिजे मॅजिक स्प्रे सोडून सुद्धा, असं काय वाटतं का?
हो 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 शंभर टक्के. नाही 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 नाही, अजिबात ते दोन स्प्रे सोडून तर दुसरं काही स्प्रेच लागत नाही असं द्राक्षाला असं वाटतंय मला रोगासाठी.
हां हां, तुमचं तसं.
हा,
बरं, दुसरं म्हणजे सरांचं फील्डवर्ककडे खूप लक्ष लक्ष आहे.
हा, फील्ड फील्ड वर्क करा म्हणते, बरोबर आहे त्यांचं.
जरा कोज गळ असताना काच मारणे, कॅनोपी मॅनेजमेंट.
पण आपण कूजला गेलो होतो आपला प्लॉट पण तेव्हा आपण खाच मारून घेतलो, जेवढं काय असेल ते सगळं सेट होऊन आपल्याला थिनिंग जास्त मारून घेतले तेव्हा परत तेवढं भयानक सेट झालं.
हां हां
म्हणजे म्हणजे गळ गळ पूर्ण बंद झालं.
हम्म. हां
जेव्हा आपण खाच मारून घेतलं ना, खाच मारून घेतल्यावर तिथून पाणी पूर्ण ते टर्गर प्रेशर जो आहे तो त्याच्यातूनच पूर्ण वाहून गेलं त्या झाडावरती.
हम्म. बरोबर बरोबर हां बरोबर. हम्म. बर. आत-
अतिशय चांगल्या पद्धतीने मार्गदर्शन केले सर. आणि जे काय एमर्जन्सी असेल तरी पण एका कॉलमध्ये त्यांनी फोन उचलून आपल्याला काय मार्गदर्शन करायचंय हे सगळं केलेत.
हम्म. हम्म.
आणि हेच आहे सगळं आपल्याला एवढं चांगल्यापैकी माल आणि असलं शायनिंग व्हरायटी शायनिंग आलंय, हे त्यांचा आशीर्वाद आहे असं म्हणलं तरी काय हरकत नाही.
हम्म. हम्म.
त्यांनी जे काय कमी कमी खर्चात चांगलं उत्पादन म्हणते ते खरंच आहे. कमी खर्चातच द्राक्ष शेती होत आहे, त्यांच्या मार्गदर्शनाखालीच होत आहे आणि दुसऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली होत नाही.
हम्म. हां सर, जैविक स्प्रेवर खूप भर देतात, म्हणजे पर्यावरणपूरक औषध आहेत.
हो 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 हां
कुठेही रेसिड्यू वगैरे रा न राहू नये, जे खाणार आहेत त्यांना पण आरोग्यदायी असलं पाहिजे.
हां तीस टक्के रासायनिक, तीस टक्के जैविक, तीस टक्के ऑर्गॅनिक असं त्यांचं जे काय आहे ना ते अगदी बरोबर वाटतंय मला तर.
आणि हां, आता पुढील काळात मेजर स्प्रे म्हणून सरांचा आहे, ते तुम्हाला माहीत माहीत असेल.
हो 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 अल्फा आणि मोर्च ते तर आपण स्प्रे मारलंच नाही.
त्याच्याने हां बरोबर त्याचं हां
सगळं मग काय असेल ते मास्टर स्प्रे आणि मॅजिक स्प्रेवरच आहे आता, ते अजून ते वापरलंच नाही.
हां म्हणजे त्याचा वापर सुद्धा करा, कारण ते एक्सपोर्टला सुद्धा चालतो, त्याचं रेसिड्यू राहत नाही.
हो हो
हां, म्हणजे त्याचा खर्च ही सुद्धा ब्ल्यू कॉपर आणि एम पंचेचाळीस भर कमी होईल.
हो हो बरोबर.
आणि दुसरं म्हणजे आतापर्यंत किती जी ए झाले तुमचे मोठे सेटिंग स्प्रे?
आपलं मोठं जी बघा, दोनच जी मोठं झालंय आता. हा, एक चाळीस ग्रामचा आणि एक तीस ग्रामचा.
हां, दोन.
आणि आपलं सरांनी जेवढे सांगितलं ते त्याच्या सो त्याला सोडून आपण एक पण काही बाहेरलं औषधच घातलं नाही.
हं. हां
जेवढं त्यांनी क्लासिक सांगतेत आणि वाय पॉवर सांगतेत आणि चाळीस ग्रामचं जे जी ए सांगतेत ना, त्याच्या अलीकडलं कुठलंच जी ए जी एचं काय ते मटेरियल घालतो त्यांचं जे सांगितले त्या सोडून अजिबात कुठलंच वापरलं नाही.
हां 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 बरं, त्याचं रिझल्ट जे तुम्ही गेल्या वर्षी मारला आणि ह्याचं रिझल्ट दोन्ही सारखे आहेत का?
हो हो
का त्याच्याने तुम्हाला समाधान आहे का नाही क्लासिक वायपरनं?
हो दो दोन्ही सारखं म्हणण्यापेक्षा हे सरांनी जेवढं सांगते ना ते अजून खर्च पण कमी आहे आणि त्याच्यातलं जे काय दिसत आहे आपल्याला ते एकदम अट्रॅक्टिव्ह आहे झाडाचं असं घड वगैरे एकदम शायनिंग नाही आहे अजून.
हं, हं. हां हां बरोबर. शायनिंग आहे, बरोबर बरोबर.
हां, पण याच्या आधी आपण जी ए साठी एकरी आपण पंधरा पंधरा सोळा सोळा हजार एका जी ला खर्च होतो आपला.
हां,
यावर्षी आपण आठ सात हजार काहीतरी एवढंच गेलं वाटतं असं कॅल्क्युलेट.
सगळं हां, म्हणजे खर्चात बचत झाली त्याच्यावरनं.
हा, खर्चात लई बचत झालंय.
हां
आणि जे शायनिंग जसं पाहिजे आपल्याला अट्रॅक्टिव्ह तसं या वर्षी आपल्याला वाटत आहे.
हां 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 ठीक.
पण
दादा, म्हणजे आता तुम्हाला काय वाटतं, तुम्ही पण एक प्रगतशील बागायतदार आहात, त्याच्याने तुम्हाला तुम्ही पण शहरांच्या शेड्यूलनुसार फ- काम केला.
नाही, सरांचं जे काम आहे ते काम लई चांगलं आहे.
अ, हम्म.
तर सध्या शेतकऱ्यांना प्लॉट काढून टाकावं लागतंय,
हम्म.
हा.
हे सध्या परिस्थिती आल्या तर शेतकऱ्यांचं. आम्ही स्वतः सुद्धा दोन वर्षाच्या पाठीमागं हेच होतं आमचं.
हम्म. हम्म.
जेव्हापासून सरांचं शेड्यूल वापरू लागलो तेव्हापासून परत आम्हाला कुठेतरी द्राक्षात दोन पैसे वाचतील असं वाटू लागलंय.
हम्म. हम्म. म्हणजे खर्चात पैसे मिळण्यापेक्षा खर्चात बचत झाली हे मोठं आहे.
खर्चात लई म्हणजे लई पन्नास टक्केपेक्षा जास्त बचत होऊ लागलाय सरांच्या
हम्म.
अजून आपण ट्रेनिंगला गेलो नाही,
मार्गदर्शनाखाली.
हम्म.
फक्त आपण मी ऍप वापरतो आणि त्यांनी तर ऍपच वापरत नाही, फक्त त्यांचं व्हिडिओ वरती करते त्यांनी.
फक्त शेड्यूल वापरतो मी, व्हिडिओ आणि त्यांचा
हम्म.
त्यांचं थॉम्सनचं प्लॉट आहे, ह्याच्यापेक्षा भयानक फुगवण झाले आणि त्यांनी एक सुद्धा spray
शेड्यूल.
हम्म.
machine E S S machine किंवा चिमा मशीन मारलं नाही, साधं ब्लोअरनच मारलंय.
हा हा तरी पण एकदम माल तर हा आज तर चांगला.
माल एकदम पूर्ण असं सुपारी सुपारी साईज माल झाला थॉम्सनचा.
ठीक आहे साहेब, जे तुम्ही आशा आहे की पुढील काळात तुम्ही यश अग्रोचं मार्गदर्शन कराल आणि ट्रेन घाल ॲपचा वापर करा नक्की तुम्हाला वेळ.
हो हो हो. द्राक्ष बाग द्राक्ष बाग एकच हा असा आहे की Vijay Kumbhar सरांशिवाय खर्च अजिबात कमी होणार नाही या देशात का या जगातच म्हणतोय मी, ह्याला काय हरकत नाही.
हम्म. हम्म. हम्म.
सरांबद्दल आपण लय दिलगीर व्यक्त करतो, पण सरांचं जे मार्गदर्शन आहे तेच चांगलं आहे, आपलं तेच मोलाच ठरलं यावर्षी.
हम्म. हम्म.
पण आपल्याला हे वीस वर्षाचं प्लॉट आहे आता, वीस वर्षाचं प्लॉट आहे, विसावा पीक आहे यावर्षी.
हा म्हणजे हे बरोबर माल खूप छान आहे.
पण एवढं अठरा अठरा हा अठरा एकोणीस वर्ष झालं आपण शेती करतो, पण एवढं कमी खर्चात तर द्राक्ष शेती झालंच नाही आपल्या हातून.
त्यांना जसं समाधान आहे, खूप आनंदी समाधानी आहेत त्यात. हम्म हम्म हम्म.
हा, आपण जे सांगते ते सोडायचं, आपल्याला पांदेट परीक्षण म्हणजे काय ते माहितीच नव्हतं.